पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक सहा, ओळी क्रमांक तीनशे एक. ते वेळी कुंडलिनी हे भाष जाये, मग मारुत ऐसे नाम होये, परिशक्ती पण ते आहे जाऊ न मिळे शिवे. मग जालंधर सांडे ककरान फोडे, गगनाचे पहाडे पैटी होय, ते ओंकाराचे पाठे पायदीत उठा उठे, पशंतीचे पावटे मागा घाले, पुढा तन्मात्रा अर्धवेरी आकाशाच्या अंतरे, भरती गमे सागरी सरिता जेवे. मग ब्रह्मारंध्री स्थिरावोनी सोमभावाच्या बाह्या पसुरणी, परमात्मा लिंगा धावणी अंगाघडे, तो महाभूतांची जवनिका फिटे, मग ध्येयसी होय झटे, ते गगनासकटाटे समरसिते. पै मेघाचने मुखी निवडिला, समुद्र का उगी पडिला, तो मागुता जैसा आला आपण पया. ते पिंडाचने मिशे पतिपत प्रवेशे, ते कतु होय तैसे पंडुकुमारा. आता तुझे हन होते की एकच हे आईते, येशे विमोचन पुरते उरेचिना. गगने गगनलया जाये, ऐसे जे काही आहे ते अनुभवे जो होये तो होऊन टाके. म्हणून ते त्यांची मातू नचडेची बोलाचा हातू, जिने संवातीच्या गावांतू पैटिकेजे. अर्जुन एरवी तरी या अभिप्रायाचा जे गर्वधरी, ते पाहे पावे खरी दुरी ठेली. बृहलता मागिलीकडे तेत मकरांचे अंगण मांडे, सड्या प्राणसांकडे गगन येता. पाठी त्याची तो भेसळला, तो शब्दाचा दिवो मावळला, मग त्या आईवरी आटो भविनला आकाशाचा. आता महाशून्याची आ डोही, जे गगनासीची थाओ नाही, ते तागा लागेल काय बोलता या. म्हणून आकरा माझी सापडे की कानावरी जोडे, हे तसे नव्हे पुढे त्रिशुद्धिका. जै काही दैवे अनुभवले फावे, तै आपणाची हे टाकावे होण्या. पुढते जाणणे ते नाहीचे, म्हणून असो किती हो हेची बोलावे आता वयाची धनुधरा. असे शब्द जात मागवते सरे, ते संकल्पाचे आयुष्य पुरे, वारा इजेत न शिरे विचाराचा. जे उन्मानियचे लावण्य, जे तृतीयचे तारुण्य, आनंद जे अगण्य परमतत्व, जे विश्वाचे मूळ, जे युगधर्माचे फळ, जे आनंदाचे केवळ चैतन्य गा, जे आकाशाचा प्रांतू, जे मोक्षाचा एकांतू, जे तादी आणि अंतू विरून गेले, जे महाभूतांचे बीज, जे महातेजाचे तेज, हे उपार्ता जे निज स्वरूप माझे, ते चतुर्भुज कोंभिली, जयाची शोभा रूपा आली, देखून नास्तिकी नो केली भक्त वंदे. ते अनिर्वाच्या महासुख, पै आपणाचे झाले जे पुरुष, जयांचे का निष्कर्ष प्राप्तिवेरे. आम्ही सांग हे जे सांगितले, त्याची शरीर जे हे केले, ते आमुचे पाडी आले निर्वाळले या. परब्रह्माचे रसे, देहाकृतीची मुसे, ओतीव झाले तैसे दिसते अंगे. जर हे प्रतिती हन अंतरी फाके तरी विश्वाचे अवघे जाके तव जन्मने निके साचे जी हे. काजे आपण आता देवो हा बोलले जो उपावो तो प्राप्तीचा ठावो म्हणून घडे. हे व्यासाचे जे दरड होते ते भरवसेने ब्रह्मत्वा येते हे सांगते याची रीती कळले मज. देवा गोटीचे हे कंता बुधुपज तसे चित्ता मानुभे तल्लीनता नोहेल केवे. म्हणून येत काही अनायसे नाही परी भाव भरी चित्त दे बोलाय का. आता कृष्णत्वा सांगितला योगो तो मना तरी आला चांगो परी न शके करू पांगो योगतेचा. सहजे अंगिक जे तुले आहे तर तुले याची जरी सिद्धी जाये तरी ह्याची मार्ग सुखा पाये अभ्यासेना. ना तरी देव जसे सांगतील तसे आपण पे जरी न ठकेल तरी योग्य ते विन होईल त्याची पुसो. जीवीचे ऐसी धारण म्हणून पुसावया झाले कारण. मग म्हणे तरी आपण चित्ते देजो. हा हो जे अवधारिले हे जे साधन तुम्ही निरूपिले ते आवडते आहे अभ्यासिले फावू शके. की योग्य ते विन नाही ऐसे हा नाही काही ते श्रीकृष्ण म्हणते काही धनुधरा. हे काज के निर्वाण परी आणखी जे काही साधारण ते अधिकाराचे उडवे विना काय सिद्ध जाय. पयोग्यता जे म्हणिजे ते प्राप्तीचे अधीन जाणीजे का जे योग्य होणे की जे ते आरंभिले फळे. तरी तैसी येत काही साव्याची कोणी नाही आणि योग्यतेची काही खाणी असे. नाविक विरक्तू झाला देहधर्मी नेतू तरी तोची नव्हे व्यवस्थितू अधिकार्या. येतो लालिये आईने माझीकडे योग्यता पण तू इथे जोडे ऐसे प्रशंसाकडे फिडे तयाचे. मग म्हणे पार्था ते हेसी व्यवस्था अनियतासी सर्वथा योग्यता नाही. नातशंतस्तु योगस्ति न चैकांतमनश्चतः न चाति स्वप्नशीलस्य जागृतो नैव चार्जुनः. दूरसंद्रियाचा अंकिला का निरसी जीवे विकला तो नाहीची येथ म्हणितला अधिकार्या. अथवा आग्रहाचे बांधोडी श्रोधा तृषा कोंडी आहाराते तोडी मारुन्या निधीच्या वाटा नवचे ऐसा विवेचन अवतरणे नाचे ते शिराचे नव्हे तयाचे मा योगु कवनाचा. म्हणून अतिशय विश्व सेवावा तसा विरोध न व्हावा का सर्वथा निरोधावा हे नको. युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्त कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. आहार तरी सेविजे परियुक्तीचे नेमापे विजे क्रियाताचारिजे तयाची स्थिती. मितला बोली बोलीजे मितल्या पावली चालीजे निद्रे मानू दिजे अवसरे के. जागणे जरी झाले तरी व्हावे ते मितले येतुलेनी धातू साम्य संचले असेल सहजे. असे युक्तीचे नि हाते जेंद्रिया ओपीजे माते तै संतोषासी वाढते म्हणजे करे. यदा विनियतं चित्त मात्मनि वावतिष्ठते निस्पृह सर्वकामेभ्यो युक्त युक्त चित्तते तदा.
बाहेर युक्तीची मुद्रा पडे तवांत अंत सुख वाढे तेच सहजीची नियोग घडे नाभ्यासिता जसे भाग्याची बडसे उदमाचे मिसे मग समृद्धी जात अपसे घरी घे. तसा युक्त म्हणतो कौतुके अभ्यासाच्या मोहरा ठाके आणि आत्मसिद्धीची पिके अनुभव तयाचा. म्हणून युक्त हे पांडवा गडे जया सदेवा तो अपवर्गीचे राणीवा अलंकारीजे. यतः दीपो निवातस्थो नेगंते सोमपा स्मृता योगिनो यत चित्तस्य युज्युतो योगमात्मनः. युक्तियोगाचे अंग पावे ऐसे प्रयाग जेथ होय बरवे ते क्षेत्र संन्यासे स्तरावे मानसदयाचे. त्या ते योगयुक्त तू म्हण ही प्रसंगे जाण ते दीपाचे उपलक्षण निर्वातीच्या. आता तुझे मनोगत जाणूने काही कामी म्हणूने ते निके चित्त देऊने परिसावे गा. तू प्राप्तीची जाड वाहसी परी अभ्यासी दक्षु नवसी ते सांग पा काय बिहसी दुवाडपणा. तरी पार्था हे जने सायास घेशी हो म्हणे वया बाहुली दुर्जने इंद्रिय करीते. पाहे पायुष्य ते आढळ करी जे सरते जीवित वारी त्या औषधाते वैरी काय जीवान म्हणे. ऐसे हिताहित जे जे निके ते सदाची या इंद्रिया दुखे एरवी सो सोपे योगासारखे काय आहे. यत्रो परमते चित्तं निरुद्धं योगसेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यते. सुखमात्मनित्यकं यद् बुद्धिग्राहमतीन्द्रियं वेत्ति यत्र न चैवायं स्थितश्चलति तत्त्वतः. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक सहा ओळी क्रमांक तीनशे एक ते ओळी क्रमांक तीनशे त्रेसष्ट पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.